एससी एसटी आरक्षणाच्या उपवर्गीकरण निर्णयाविरोधात बौद्ध समाजाचा घनसावंगी तहसील कार्यालयावर धडकला मोर्चा. एससी एसटी उपवर्गीकरण व क्रिमिलेअर अटीच्या विरोधात खंडपीठानं दिलेला निर्णय तातडीनं रद्द करावा या मागणीसाठी सकल बौद्ध समाजाच्या वतीनं आज घनसावंगी तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं 6/1 उपवर्गीकरणाचा निर्णय संविधानात तरतूद नसताना घेतलाय. हा निर्णय एससी एसटी समूहातील वर्गाला आपापसात विभागणी करून मोठ्या प्रमाणावर वाद निर्माण करण्यास प्रवृत्त करत आहे. तसेच एससी उपवर्गीकरणाची मागणी या जातीनं कधीच केली नसताना तो निर्णय पारित केलाय. त्यामुळे हा निर्णय तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी आज घनसावंगी तहसील कार्यालयावर सकल बौद्ध समाजाच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते.
आरक्षण वर्गीकरण रद्द करा. आरक्षण वर्गीकरण रद्द करा. बोलो भीम भगवान की, बोलो भीम भगवान की.
जी 1 ऑगस्ट 2024ला आदरणीय सुप्रीम कोर्टानं जो एससी एसटीच्या विरोधात जो निकाल दिलेला आहे, तो निकाल हा राज्यघटनेचा एक अपमान म्हणा किंवा राज्यघटनेच्या विरोधात दिलेला हा निकाल असून या निकालाचा आम्ही तीव्र निषेध करण्यासाठी आणि जी सुप्रीम कोर्टानं जी वर्गीकरणाची किंवा उपवर्गीकरण हे महाराष्ट्र शासनानं हे करायला पाहिजे, त्यांना दिलेल्या अधिकाराच्या विरोधामध्ये आजचा हा मोर्चा दिनांक 7/10/2024 रोजी काढलेला असून या आमच्या प्रमुख मागण्या आहेत की ज्या एससी एसटी मध्ये ज्या 59 जाती आहेत, ह्या जातीवर अन्यायकारक हा निकाल असून ह्या निकालाच्या विरोधामध्ये मोर्चा असून या निकालामध्ये जे उपवर्गीकरण दिलेलं आहे, हे उपवर्गीकरण रद्द व्हावा ही आमच्या मोर्चाची प्रमुख मागणी आहे. आणि जोपर्यंत हे उपवर्गीकरणाची अट ही रद्द होणार नाही, तोपर्यंत आम्ही असेच मोर्चे आंदोलन काढू आणि याच्यापेक्षा जास्तीत जास्त आंदोलन होणार. ही आंदोलनाची पहिली या घनसावंगी या ठिकाणी सुरुवात आहे आणि या सुरुवातीचं रूपांतर इथून पुढे या भव्य मोर्चे आणि भव्य आंदोलनामध्ये होणार आहे. एवढंच मी या आजच्या ठिकाणी तुम्हाला शासनाला आणि तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी शासनाला सांगू शकतो. ॲडव्होकेट विजय त्र्यंबकराव पटेकर.
डॉक्टर.